नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. जयहिंद सिटी मॉल ऐवजी राजमाता जिजाऊ संकुल करा, जिजाऊ ब्रिगेडचे मनपा प्रशासनाला निवेदन. धुळ्यातील देवपुरातील नवरंग जलकुंभाजवळील नव्या संकुलावर जयहिंद सिटी मॉल असे नाव अधिकृत मंजुरी न घेता लिहिले गेलेले आहे. दरम्यान हे नाव तात्काळ हटविण्यात यावे, त्या संकुलास राजमाता जिजाऊ सिटी मॉल असे नामकरण करण्यात यावे अशी मागणी धुळे जिल्हा जिजाऊ ब्रिगेडच्या महिला पदाधिकाऱ्यांनी केलेली असून त्या संदर्भात आज रोजी मनपा उपायुक्तांची भेट घेत त्यांना वरील मागणी संदर्भात निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी जिजाऊ ब्रिगेडच्या डॉक्टर सुलभा कुवर, नूतन पाटील, वसुमती पाटील, अर्चना खैरनार, उषाताई नांद्रे यांच्यासह जिजाऊ ब्रिगेडच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जय जिजाऊ. मी डॉक्टर सुलभा कुवर. आज आम्ही आयुक्त साहेबांकडे महानगरपालिकेमध्ये जो काही पाण्याच्या टाकी नवरंग टाकीजवळ सिटी मॉल होतोय त्याचं नामकरण जयहिंद म्हणून जे करणार आहेत त्याऐवजी त्या नामकरणाला आम्ही हरकत घेतलेली आहे आणि त्याचं नामकरण राजमाता जिजाऊ संकुल असे करावे या संदर्भात आम्ही महानगरपालिकेत आयुक्त साहेबांना जिजाऊ ब्रिगेड आणि तारा राणी महिला ज्येष्ठ नागरिक संघातर्फे निवेदन दिलेलं आहे. तर ज्या राजमातेने, ज्या राष्ट्रमातेने दोन छत्रपती घडवले आणि ज्यांची प्रेरणा घेऊन आज आम्ही जिजाऊ ब्रिगेड संघटना चालवत आहोत, अशा ह्या राजमातेचं नाव त्या संकुलाला देण्यात यावं असे आम्ही नमूद केलेलं आहे निवेदनामध्ये. आणि दुसरा विषय असा आहे की डॉक्टर राबी चौधरी यांनी धुळेमध्ये जे माजी नगराध्यक्ष होते, तर समाजासाठी विकासाची अनेक कामे केलेली आहे आणि त्यांनी दीनदुबळ्यांची, गरिबांची वैद्यकीय माध्यमातून सेवा देखील केलेली आहे. तर त्यांचं नाव भाजीपाला मंडई, भाजी मंडईला देण्यात यावं. तर तिथे जे कोणाचं नाव देण्यात येणार होतं, दादासाहेबराव यांचं नाव देणार होतं, पण त्याच्याऐवजी त्यांचं नाव ऑलरेडी औद्योगिक संस्थेला दिलेलं आहे, तर त्यांचं नाव भाजी मार्केटला देण्यात यावं असं आम्ही निवेदनात नमूद केलेलं आहे.